नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कम्प्युटरवर आधारित प्रश्न पाहणार आहोत. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तुम्हाला नक्की या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे, तर संगणक साक्षरता दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 2 डिसेंबर हा दिवस संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा करतात. नेक्स्ट क्वेश्चन, संगणकाच्या माऊसचा शोध कोणी लावला आहे? तर डगलस एंजेलबार्ट यांनी लावलेला आहे संगणकाच्या माऊसचा शोध. संगणकाचा वेग कसा मोजला जातो? तर संगणकाचा वेग हा मेगाहर्ट्झमध्ये मोजतात. कोणताही डॉक्युमेंट प्रिंट करण्यासाठी जी शॉर्टकट की वापरली जाते तर ती कोणती आहे? तर प्रिंट काढण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरतात? तर Ctrl+P हे वापरलं जातं, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या कंपनीने MS office तयार केले आहे? तर कोणत्या कंपनीने तयार केलेले आहे MS office? तर मायक्रोसॉफ्ट या कंपनीने तयार केले आहे. स्क्रोल बारचे किती प्रकार आहेत? तर 2 प्रकार आहेत स्क्रोल बारचे. नेक्स्ट क्वेश्चन, संगणकात टाईप करताना 2 शब्दामधील जागा सोडण्यासाठी कोणती की वापरली जाते? तर पहा मित्रांनो, संगणकात आपण जेव्हा टाईप करतो त्यावेळेस 2 शब्दामध्ये जेव्हा आपण जागा सोडतो त्यावेळेस कोणती की वापरतो? तर स्पेस बार वापरलं जातं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, संगणकात ग्राफिक प्रतिमा कोणत्या उपकरणाच्या साहाय्याने टाकल्या जातात? तर स्कॅनरच्या साहाय्याने टाकल्या जातात संगणकामध्ये. प्रिंटर कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? तर प्रिंटर हे आउटपुट उपकरण आहे. संगणकातील इनपुटचे आउटपुटमध्ये रूपांतर कशामुळे होते? तर CPUमुळे होते. कम्प्युटरच्या कीबोर्ड F5 कीचे कार्य काय आहे? तर रिफ्रेश करण्यासाठी शॉर्टकट की F5चा वापर करतात, म्हणूनच F5 हे रिफ्रेश करण्यासाठी वापरलं जातं. संगणकाची बुद्धिमत्ता पातळी म्हणजेच IQ किती आहे? तर 0 आहे. चला पुढचा प्रश्न पहा, 1024 गिगाबाईट म्हणजेच किती टेराबाईट? तर 1 टेराबाईट, लक्षात ठेवा, 1024 गिगाबाईट म्हणजेच 1 टेराबाईट. नेक्स्ट क्वेश्चन, डॉक्युमेंटमध्ये शेवटची क्रिया पूर्ववत करण्यासाठी कोणता शॉर्टकट वापरला जातो? तर डॉक्युमेंटमधील शेवटची क्रिया पूर्ववत करण्यासाठी Ctrl+Z याचा वापर करतात.
1024 मेगाबाईट्स म्हणजेच किती गिगाबाईट? तर 1 गिगाबाईट. नेक्स्ट क्वेश्चन, 1024 बाईट्स म्हणजेच किती किलोबाईट? तर 1 किलोबाईट. हे प्रश्न बऱ्याचदा विचारलेले आहेत मित्रांनो, कन्फ्यूज होऊ नका, व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. PNGचे पूर्ण रूप काय आहे? तर PNGचा फुल फॉर्म काय होईल? तर पोर्टेबल नेटवर्क ग्राफिक हे याचे फुल फॉर्म आहे. कम्प्युटरच्या हार्ड डिस्कमधून डिलीट केलेली फाईल कुठे जाते? तर पहा मित्रांनो, कम्प्युटरच्या हार्ड डिस्कमधून आपण जर एखादी फाईल डिलीट केली असेल तर ती फाईल आपल्याला रिसायकल बिन या फोल्डरमध्ये पाहायला मिळते. चला पुढचा प्रश्न, BIOSचे पूर्ण रूप काय आहे? तर याचा फुल फॉर्म होतो basic input output system. Next question आहे, WWWचे पूर्ण रूप काय आहे? तर WWW म्हणजेच वर्ल्ड वाईड वेब. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते ऑगस्टपर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते घेऊ शकतात. सर्व महत्त्वाचे टॉपिक जे काही आत्तापर्यंत झालेले आहेत ते संपूर्ण टॉपिक आणि त्याचबरोबर त्यावरती संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत, जे की तुमच्या कोणत्याही परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असणार आहेत. तर ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला, लगेच तुम्हाला त्याची PDF पाठवली जाईल. त्याचबरोबर ज्यांना कोणाला पोलीस भरती 2024चे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. 7 जुलै ते 31 ऑगस्टपर्यंतचे त्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन पेपर मिळणार आहेत. त्यात मित्रांनो चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न असणार आहेत, वन लाईनर क्वेश्चन आन्सर. तर ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला, लगेच तुम्हाला त्याची PDF पाठवली जाईल. चला पुढचा प्रश्न पहा, MS Word 2010 डॉक्युमेंटचा एक्सटेन्शन काय आहे? तर .docx हे आहे एक्सटेन्शन MS Word 2010 डॉक्युमेंटचा. Next question, संगणकातील अँटीव्हायरसचे मुख्य कार्य काय आहे? तर व्हायरसपासून संगणकाचे संरक्षण करणे हे आहे अँटीव्हायरसचे मुख्य कार्य. पुढचा प्रश्न पहा, ईमेल मेसेजमध्ये BCCचे पूर्ण रूप काय आहे? तर काय आहे BCCचे फुल फॉर्म? तर ब्लाइंड कार्बन कॉपी हे आहे BCCचे पूर्ण रूप. ईमेल मेसेजमध्ये युजर ID नंतर कोणते चिन्ह वापरले जाते? तर @ हे चिन्ह वापरले जाते युजर ID नंतर. नेक्स्ट क्वेश्चन, ईमेलचे पूर्ण रूप काय आहे? तर ईमेलचे पूर्ण रूप होईल electronic mail. Next question, Google आणि याहो हे काय आहे? तर हे एक प्रकारचे सर्च इंजिन आहे.
स्कॅनर कोणत्या प्रकारचे डिव्हाइस आहे? तर स्कॅनर हे इनपुट डिव्हाइस आहे. संगणकाच्या कीबोर्डवरील F1 to F12 या बटनांना काय म्हणतात? तर त्यांना फंक्शन की असं म्हटलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, इंटरनेटवर वस्तूंच्या व्यापाराच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर त्याला ई-कॉमर्स असं म्हटलं जातं. कम्प्युटरमध्ये पॉइंटर कुठे असेल तर त्याचा आकार हातासारखा होतो. तर कोणत्या ठिकाणी होतो हातासारखा आकार पॉइंटरचा? तर हायपरलिंकवर असेल पॉइंटर तर त्यावेळेस त्याचा आकार हा हाताच्या पंजासारखा होतो. नेक्स्ट क्वेश्चन, डॉसचे पूर्ण रूप काय आहे? तर डॉसचे पूर्ण रूप होईल disk operating system. Next question, PDFचे पूर्ण रूप काय होईल? तर PDF म्हणजेच पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. हे जे आपण इथे फुल फॉर्म घेतलेले आहेत हे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात, यावरती जास्त भर असतो परीक्षेमध्ये, तर लक्षात ठेवा. कम्प्युटरचे मॉनिटर डिस्प्ले कसे मोजले जाते? तर डायगोनल म्हणजेच तिरपे मोजले जाते कम्प्युटरचे मॉनिटर. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील कोणत्या शहराला सिलिकॉन व्हॅली म्हणतात? तर बँगलोर या शहराला म्हटलं जातं सिलिकॉन व्हॅली. पुढचा प्रश्न पहा, संगणक शटडाऊन करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? तर संगणक शटडाऊन करण्यासाठी Alt+F4 ही शॉर्टकट की वापरली जाते, लक्षात ठेवा. वेबसाईट ॲड्रेस कोणाला म्हणतात? तर URLला म्हटलं जातं वेबसाईटचा ॲड्रेस. नेक्स्ट क्वेश्चन पहा, संगणकातील HTMLचे पूर्ण रूप काय आहे? तर HTML म्हणजेच काय? तर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. बऱ्याचदा हा प्रश्न विचारलेला आहे, स्टार मार्क करून घ्या. पुढचा प्रश्न पहा, संगणकातील HTTPचे पूर्ण रूप काय आहे? तर HTTP म्हणजेच हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. संगणकातील रिसायकल बिनचे मुख्य कार्य काय आहे? तर हटवलेल्या फाईल्स रिस्टोअर करण्यासाठी रिसायकल बिनचे कार्य आहे. म्हणजेच डिलीट केलेल्या फाईल्स या रिस्टोअर होतात रिसायकल बिनमध्ये, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, ज्या कंटेनरमध्ये फाईल्स साठवल्या जातात त्याला काय म्हणतात? तर त्याला फोल्डर म्हणतात. संगणकात प्रोग्राम केलेल्या चिपला काय म्हणतात? तर त्याला रॉम म्हणतात. इंटरनेट साईट किंवा कोणत्याही वेबसाईटच्या पहिल्या पेजला काय म्हणतात? तर त्याला होम पेज असं म्हटलं जातं. भारतात निर्मित होणारा परम सुपर कम्प्युटर कोणत्या संस्थेने विकसित केला आहे? तर हा सीडॅक या कंपनीने विकसित केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? तर CPUला म्हटलं जातं संगणकाचा मेंदू.
माऊस, ट्रॅकबॉल आणि जॉयस्टिक हे कशाचे डिव्हाइस आहेत? तर हे पॉइंटिंग डिव्हाइस आहेत. संगणकाच्या निर्मितीच्या वेळी ज्या प्रोग्रॅमला बदलता किंवा हटवता येत नाही त्याला काय म्हणतात? तर त्याला रीड ओनली म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, संगणकाच्या मशिनी उपकरणाला काय म्हणतात? तर त्याला हार्डवेअर म्हणतात. संगणकातील रॉम कोणत्या प्रकारची मेमरी आहे? तर ही नॉन व्होलाटाईल मेमरी आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, संगणकातील रॅम ही कोणत्या प्रकारची मेमरी आहे? तर रॅम ही व्होलाटाईल मेमरी आहे. तर लक्षात ठेवा, यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. चला पुढचा प्रश्न पहा, संगणकातील IC chips कशापासून बनतात? तर या सिलिकॉनपासून बनतात. संगणकात व्हायरस म्हणजे काय? तर प्रोग्राम. संगणकात व्हायरस म्हणजेच तो एका प्रकारचा प्रोग्राम आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संगणकाच्या कीबोर्डमध्ये 0 ते 9 या अंकांना काय म्हणतात? तर त्यांना न्यूमेरिक की असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा, व्हायरसचे पूर्ण रूप काय आहे? तर vital information resources under siege हा याचा पूर्ण रूप होतो. रॅमचे पूर्ण रूप काय आहे? तर रॅम म्हणजेच रँडम ॲक्सेस मेमरी. पुढचा प्रश्न पहा, रॉमचे पूर्ण रूप काय होईल? तर रॉम म्हणजेच read only memory. Next question, वायफायचे पूर्ण रूप काय आहे? तर वायफाय म्हणजेच वायरलेस फिडेलिटी, लक्षात ठेवा. इंटरनेटमध्ये कोणती संगणक भाषा वापरली जाते? तर इंटरनेटमध्ये जावा ही संगणक भाषा वापरली जाते, सगळ्यांनाच माहिती असेल. चला पुढचा प्रश्न पहा, संगणकाची मुख्य मेमरी कोणती आहे? तर संगणकाची मुख्य मेमरी आहे रॉम आणि RAM. Next question, website front page तयार करण्यासाठी कोणती भाषा वापरली जाते? तर वेबसाईटचा फ्रंट पेज तयार करण्यासाठी HTML ही भाषा वापरली जाते. ईमेल करताना अटॅचमेंट फाईल किती MBची असते? तर ईमेल करताना अटॅचमेंट फाईल ही 25 MBची असते, लक्षात ठेवा. बऱ्याचदा हा सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे परीक्षेमध्ये. चला पुढचा प्रश्न पहा, संगणकाचा जनक कोणाला म्हणतात? तर चार्ल्स बॅबेज यांना म्हटलं जातं संगणकाचा जनक. HTML या संज्ञेचा फुल फॉर्म काय आहे? तर HTML म्हणजेच हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज, लक्षात ठेवा. तर पहा मित्रांनो, हे होते परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न. 100% यावरती प्रश्न विचारले जातात. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला आपला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला PDF हवे असतील तर त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.